नमस्कार, शुभ सकाळ. आज वार आहे रविवार, तारीख आहे बारा मे. आजचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. नंदुरबारच्या परिसरामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नवापूर, व्यारा, वळसद, आव्हा, साक्री, मालेगाव, मनमाड या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. वैजापूर येथे पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. श्रीरामपूर येथे पावसाची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी, वडा, सिल्वासा, पालघरच्या पूर्वेच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. जुन्नर, अहमदनगर, खेड, खोपोली, पुणे, दौंड, करमाळा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बारामतीच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. इंदापूर, जामखेड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. गोरेगाव या ठिकाणी पावसाची शक्यता आहे पूर्वेच्या परिसरामध्ये. चिपळूण चिपळूण, सातारा, वडूज या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कराड, विटा, कोदोली कोदोली आणि सांगली या परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. राजापूर, रत्नागिरीचा पूर्वेचा परिसर यामध्ये पावसाची शक्यता आहे. निपाणी, रायबाग या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सावंतवाडी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बेलागावी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सोलापूरच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर लातूर उदगीर, अहमदपूर, परळी, केज या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जामखेड, बीडच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. हा दुपारचा हवामान अंदाज आहे. जालन्याच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. ढगाळ वातावरणामध्ये वाशिम, चंद्रपूर, अमरावती, शेगाव, जळगाव या ठिकाणी ढगाळ वातावरण, नागपूर या ठिकाणी ढगाळ वातावरण, गोंदई गोंदियाच्या काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. काही ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात. तर हा होता आजचा हवामान अंदाज. धन्यवाद.